कुरकुरीत खायला भेटेल बोंबील. आणि एका साईडला दुसरी ऑर्डर सुद्धा आहे मटन मुंडीची. नवीन नवीन एवढा रिस्पॉन्स आहे, तर जेव्हा हा हॉटेल जुना होईल तेव्हा कितका प्रतिसाद असेल. तर तुम्ही सुद्धा आरामात 4 माणसं खाऊ शकता या प्लेटमध्ये. मटन किमा पण आहे का? अरे वा,
हे बघा मटन किमा.
म्हणजे आगरी पद्धतीचं सर्व जेवण इथे मेजवानी आपल्याला पाहायला भेटणार. मटन किमा, नक्कीच मटन किमा. आणि ही भाकरी बघू शकता मित्रांनो. आणि नुकताच जस्ट हा हॉटेल ओपन केलाय, कसा रिस्पॉन्स आहे इथल्या लोकांचा?
एक नंबर.
टेस्ट ऑलमोस्ट मस्तच आहे, म्हणूनच इथे येते मी नेहमी.
Thank you so much. तुम्ही काय रिकमेंड कराल माझ्या सबस्क्रायबरला?
Prawns masala my most favourite.
मी तुम्हाला 100% सांगतो, इथल्या कोणत्याच गोष्टीला म्हणजे जसा चिकन झाला, मटन किमा झाला, सुरमई फ्राय झाली, बोंबील फ्राय झाली, प्रॉन्स सुद्धा आहे, मटन मुंडी, दाल मुंडी सुद्धा आहे. मला तरी वाटतं ना कोणतीही वस्तू इथे फेल जाणार नाही. एवढा भारी मसाला आहे ना इथला. मी आवर्जून सांगून की तुम्ही इथे याच आणि टेस्ट कराच.